आपण पाहताय MAHARSHI Digital News. मी सागर खरात आपले स्वागत करतो. उद्या अकलूज येथे भारतातील प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर पराग संचेती यांच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. हे अस्थिरोग शिबिर कसे असणार आहे याविषयी आज आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. सर, शिबिराचा नेमका उद्देश काय आहे आणि शिबिर कशा प्रकारे असणार?
नमस्कार, मी doctor Parag Sancheti, chairman Sancheti group of hospitals. उद्या सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 2 वाजल्यापर्यंत अस्थिरोगासाठी मोफत शिबिर हे अश्विनी हॉस्पिटल, डॉक्टर इनामदारांच्या हॉस्पिटलमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिरासाठी माझे सहकारी डॉक्टर शैलेश हटगावकर, जे एक कमरेचे स्पाईन तज्ज्ञ आहेत, ते पण असणार आहेत. संचेती हॉस्पिटलची 8 ऑर्थोपेडिक सर्जन्सची टीम आलेली, ते असणार आहेत. 4 फिजिओथेरपिस्ट असणार आहेत. ह्या शिबिरात प्रामुख्याने कंबरदुखी आणि गुडघेदुखी या रुग्णांची तपासणी केली जाईल. त्यांना एक्सरे जे लागणार आहेत, ब्लड टेस्ट लागणार आहेत, ते पण अगदी माफक दरात उद्या अश्विनी हॉस्पिटलला होतील. जे रुग्ण उद्याच्या शिबिरातून शस्त्रक्रियेसाठी निवडले जातील त्यांची शस्त्रक्रिया माफक दरात अश्विनी हॉस्पिटलमध्ये होईल किंवा मग ती शस्त्रक्रिया पुण्यामध्ये संचेती हॉस्पिटलला अगदी माफक दरात होईल. ही जी ऑपरेशनसाठी झालेली निवड असलेले सगळे रुग्ण असतील त्यांची आम्ही एक लिस्ट तयार करू. त्याची चर्चा अकलूज ऑर्थोपेडिक असोसिएशनच्या सगळ्या डॉक्टरांबरोबर होईल आणि जे रिकमेंडेशन अकलूज ऑर्थोपेडिक असोसिएशन आणि अश्विनी हॉस्पिटलच्या संयोजकांकडनं येईल त्यांची शस्त्रक्रिया माफक दरात संचेती हॉस्पिटलमध्ये होईल. तरी आपण सगळ्यांनी उद्या या मोफत अस्थिरोग शिबिराचा कंप्लीट फायदा घ्यावा आणि मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद देऊन सगळ्या रुग्णांनी त्यांची उपस्थिती उद्या अश्विनी हॉस्पिटलला ठेवावी.
तर बऱ्याच ठिकाणी आयोजन होतं, पण शिबिरानंतर होणाऱ्या उपचाराच्या खर्चाबाबत लोकांच्या मनात संभ्रमावस्था असते किंवा ते खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात असतं. तर हे तुम्ही कशा मॅनेज करणार आहे आणि ते किती रकमेपर्यंत सवलत असेल किंवा मोफत असेल?
ऑपरेशन जे निवड होतील, जे रुग्ण असतील त्यांना फक्त जे इक्विपमेंट, इन्स्ट्रुमेंट्स, इम्प्लांट जे ऑपरेशनला वापरले जातील त्याचा त्यांना खर्च द्यायला लागेल. हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटरचा खर्च, सर्जन फीज, हॉस्पिटलमध्ये राहण्याचा खर्च, रूमचा खर्च हा रुग्णाकडनं बिलकुल घेतला जाणार नाही. फक्त जो कॉस्ट इक्विपमेंट, इन्स्ट्रुमेंट्स, इम्प्लांट्स आणि औषधाचा होईल तेवढाच घेतला जाईल.
जर तुम्हाला एक त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर सर्वसाधारणपणे गुडघा बदलायला 1.75 ते 2 लाख रुपयाचा खर्च येतो, पण या शिबिरातून जर एखादा गरजू पेशंट असेल तर ते केवळ 90,000 ते 95,000च्या आत ही शस्त्रक्रिया आम्ही पार पाडू.
सर, शेवटचा प्रश्न, संचेती हॉस्पिटल भारतातील सर्वोत्तम हॉस्पिटल म्हणून ओळखलं जातं, तर या हॉस्पिटलमध्ये आपण विविध योजना राबवतो, तर सर्वसामान्यांसाठी किंवा आपण जे मगाशी सांगितलं पांढरं ration card, orange ration card, तर हे काय काय योजना आहेत आणि त्याचा लाभ कसा रुग्णांना मिळेल?
आता आपल्याकडे फक्त जी जी चॅरिटी कमिशनरची योजना आहे ती आहे, पण कुठल्याही गरजू पेशंटला त्याला जर शस्त्रक्रिया लागणार असेल तर आम्ही दर बुधवारी संचेती हॉस्पिटलला दुपारी 2 ते रात्री 8पर्यंत चॅरिटी OPD ठेवलेली आहे. ज्यांच्याकडे व्हाईट रेशन कार्ड आहे त्यांना मोफत बघितलं जाईल, ऑरेंज रेशन कार्डला 50% आणि जे काही जे आमची नॉर्मल फी असते संचेती हॉस्पिटलमध्ये, ही जी चॅरिटी OPD आहे, जर त्यांच्याकडे कार्ड नसेल तर फक्त 50% त्यांच्याकडनं फी घेतली जाईल. एक्सरे आणि ब्लड टेस्ट पण 50% खर्चात होईल. आणि जे शस्त्रक्रियेसाठी या चॅरिटी OPDतून जी बुधवारी संचेती हॉस्पिटलला होणार आहे सिलेक्ट होतील त्यांनाही अगदी माफक दरात शस्त्रक्रिया केली जाईल. अशा ह्या चॅरिटी OPDचा फायदा सगळ्यांनी घ्यावा, आपण त्याला चांगला प्रतिसाद द्यावा हीच विनंती. कारण काही काही स्कीम्स असतात, त्या सगळ्या स्कीम्समध्ये सगळे रुग्ण अप्रोप्रिएटली फिट होत नाही. त्याकडे स्कीम असो नसो, मला काय म्हणायचं आहे की एक हॉस्पिटलची कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी किंवा एक संचेती हॉस्पिटलची एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही ही चॅरिटी OPD run करतो आहे. आणि जर पेशंटकडे काहीच पैसे नसतील तर ती सर्जरी आम्ही मोफत पण करू, ही मी या ठिकाणी सांगतो.
शेवटचं, आपण एक अत्याधुनिक हॉस्पिटल सुरू केलेलं आहे, ते हॉस्पिटल आणि आपण जे एक सांगितलं बोन बँक, याविषयी एक थोडक्यात सांगा.
आता नवीन 150 बेडचं advance Orthocare hospital Sancheti main hospital जे होतं जुनं हॉस्पिटल त्याच्या बाजूलाच चालू केलेलं आहे. ही 11 मजली इमारत आहे, त्याच्यात 150 बेड्स आणि 8 ऑपरेशन थिएटर्स आहेत. त्यात नवीन म्हणजे न्यूरोसायन्सेस डिपार्टमेंट आहे, फेशिओमॅक्झिलरी डिपार्टमेंट आहे, हँड अँड प्लॅस्टिक सर्जरीचं डिपार्टमेंट आहे. आम्ही मुद्दाम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल बनवलं नाही, कारण संचेती हॉस्पिटल हे आमच्या वडिलांनी 1965 साली चालू केलं आणि तेव्हापासून ते सांध्यांसाठी आणि हाडांसाठी प्रचलित आहे. म्हणून न्यूरो, फेशिओमॅक्झिलरी ह्या अशा ज्या हँड अपर लिम्ब ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या अस्थिरोगाशी निगडीत असल्यामुळे त्यांना आम्ही प्राधान्य देत आहोत. त्याचबरोबर सगळी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी ह्या ॲडव्हान्स ऑर्थोकेअर हॉस्पिटलला असेल म्हणूनच नाव त्याचं ॲडव्हान्स ठेवलं आहे. आणि रोबोटिक सर्जरी असो, ओआर्म सर्जरी असो, नॅव्हिगेशन सर्जरी असो, somatosensory evoked potential surgery असो, ती सगळी सर्जरी या ठिकाणी आम्ही उपलब्ध करणार आहोत किंवा उपलब्ध केलेली आहे. 8 ऑपरेशन थिएटर्स अत्याधुनिक पद्धतीने बांधण्यात आले आहेत. Extremely modern OTs have been made आणि जेणेकरून इन्फेक्शन रेट हा 0.1%पेक्षाही कमी व्हावा हे आमचं त्यात ध्येय आहे. तर हे हॉस्पिटलचं अजूनही फॉर्मल इनॉग्रेशन झालं नाही, पण 11 मजल्यांपैकी 9 मजले चालू आहेत आणि ऑपरेशन थिएटर्स 8ही कार्यरत आहेत. 150पैकी 90 बेड चालू आहेत आणि या ऑपरेशनमधून ह्या ॲडव्हान्स ऑर्थोकेअर हॉस्पिटलच्या माध्यमाने जास्तीत जास्त अवघड cases, difficult cases, redo cases, revision cases आम्ही यशस्वीरित्या पार पडू असं या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो. धन्यवाद.